नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी झटपट अशी टिफिनसाठी डाळ दोडका बनवणार आहे. अगदी करायला सोपा आणि चवीला तेवढाच भन्नाट लागतो, झटपट होतो आपल्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये. तर इथे आपण हे दोडके घेतले आहेत, शिराचे दोडके बोलतात याला, आणि याच्या ज्या शिरा आहेत त्या आपण कट करून घेतल्या आहे. आता याचे आपण बारीक तुकडे करून घेऊ. त्याआधी तेल गरम करायला ठेवू कढईमध्ये, म्हणजे दोडक्याच्या फोडी करेपर्यंत तेल पण छान गरम होईल. तर इथे साधारण एक पळी तेल गरम करायला ठेवलं. हे जे शिराचे दोडके आहेत ते आपण बारीक असे कट करून घेणार आहोत, म्हणजे याचे काप करून घ्यायचे बारीक बारीक असे. हे पहा अशा पद्धतीने. आणि पाण्यात टाकायचे किंवा साईडला ठेवून द्यायचे. इथे चणा डाळसुद्धा मी 2 तासापूर्वी भिजून घेतलेली आहे, म्हणजे भिजत घातली होती पाण्यामध्ये. 2-3 वेळा पाण्याने धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तर इथे दोडका आपला चिरून झालेला आहे, तेलसुद्धा बऱ्यापैकी गरम झालंय. तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ पाव चम्मच. मोहरी फुलली की मग जिरं टाकायचं पाव चम्मच, थोडासा हिंग टाकायचा, अगदी थोडासा टाकायचा आहे. यात बारीक चिरलेला लसूण तुकडे करून घेतले आहेत लसणाचे, कढीपत्ता, नंतर एक चिरलेला कांदा टाकायचा. आता कांदा आपण तेलावरती थोडासा परतून घेणार आहोत. तर इथे पहा कांदा असा थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर एक छोटा टोमॅटो बारीक असा चिरून टाकायचा आहे. आता हे आपल्याला सर्व जे आहे ते परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत.
टोमॅटो, कांदा, लसूण छान असा परतून तयार झालेला आहे. यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा. यात पाव चमच हळद टाकायची, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. घरगुती मसाला 1 चम्मच मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये हा चिरलेला दोडका टाकायचा आहे. मी आधी सुद्धा धुवून घेतला होता. ह्या फोडीनंतर पाण्यात न टाकताही तुम्ही वापरू शकता भाजीसाठी, पण मी थोडंसं पाण्यामधून काढून घेते आणि या फोडणीमध्ये छान असा हा मिक्स करून घ्यायचा. अगदी झटपट म्हणजे 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते बघा. घाई गडबडीच्या वेळी आपण ही भाजी नक्कीच बनवू शकतो, खायला चवदार लागते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. भाजी थोडीशी या मसाल्यामध्ये मिक्स झाली की भिजवलेली चना डाळ आपण टाकून घेऊ. इथे व्यवस्थित मसाला या फोडीला लागला आहे. आता यात आपण ही भिजवलेली चना डाळ टाकून घेऊ. चना डाळ 2 तास पाण्यात भिजवायची, म्हणजे छान अशी फुलल्या जाते. आता ही सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची दोडक्यामध्ये आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी आपण फक्त वाफवून घेणार आहोत. म्हणजे फार वेळ वाफवायची गरज नाहीये. दोडका लवकर शिजतो आणि चना डाळ भिजवून घेतल्यामुळे सुद्धा लवकर शिजते. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही वाफेवर देखील ही भाजी बनवू शकता, पण मी थोडंसं अर्धा ग्लासलाही कमी पाणी टाकलं आहे. यावर झाकण ठेवू आपण आणि ही भाजी 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. नंतर एकदा फिरवून चेक करणार आहोत आपण भाजी शिजली का नाही ते, आणि नाहीतर मग एखादा मिनटं अजून शिजवून घेणार आहोत. बघा 2 ते 3 मिनटं झाली आहेत आणि मी मध्ये एकदा अशी फिरवून घेतली होती भाजी, म्हणजे कसं छान सर्व बाजूने व्यवस्थित अशी ही शिजते. तर इथे भाजी मस्त शिजली आहे. खूप कोरडीसुद्धा करायची नाही आपल्याला. इथे गॅस बंद करायचा, वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि भाजी खायची आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा झटपट आयत्या वेळेलाही बनवून खाऊ शकता. फक्त इथे आता मी या लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली आहे, तर जास्त वेळ या कढईमध्ये ठेवायची नाही. भाजी तयार झाली की लगेच आपण स्टीलच्या एखाद्या भांड्यामध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, लोखंडाच्या कढईत जेव्हाही आपण कोणती भाजी बनवतो ती फक्त शिजेपर्यंत ठेवायची. शिजून झाली की मग अशा एखाद्या भांड्यात काढून घ्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं, जेव्हा पाहिजे तेव्हा खायची. तर ही झटपट डाळ दोडक्याची भाजी कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असन चॅनलवर आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि ज्याने चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.